आपण पाहतात RZ 24 MARATHI NEWS, आपली माती आपली माणसे. महाराष्ट्रातील शिक्षकांना TET परीक्षेत 60% अट अन्यायकारक, 40% गुणांवर पात्रता द्या, ज्येष्ठ पत्रकार ताहीर बेग मिर्झा यांची सरकारकडे मागणी. निजामपूर प्रतिनिधी तय्यब बेग मिर्झा. राज्यात सेवेत कार्यरत असलेल्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा TETमध्ये 60% गुणांची अट लादणे अन्यायकारक असून ही अट तात्काळ 40%पर्यंत कमी करावी, अशी ठाम मागणी समाजसेवक व ज्येष्ठ पत्रकार ताहीर बेग मिर्झा यांनी सरकारकडे केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सुनेत्राताई पवार तसेच शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. राज्यातील 10वी, 12वी तसेच इतर शैक्षणिक अभ्यासक्रमांमध्ये केवळ 35% गुणांवर विद्यार्थ्यांना उत्तीर्ण केले जाते. मात्र अनेक वर्षांपासून सेवेत राहून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या शिक्षकांसाठी 60% गुणांची अट ठेवणे हे वास्तवाला धरून नसल्याची नाराजी शिक्षकांमध्ये व्यक्त होत असल्याचे मिर्झा यांनी सांगितले. अनुभवी शिक्षकांवर अशा कठोर अटी लादणे म्हणजे त्यांच्या दीर्घ सेवेला व अनुभवाला कमी लेखण्यासारखे असल्याचेही त्यांनी नमूद केले. शिक्षकांना अध्यापनासोबतच विविध शासकीय जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. निवडणूक कामे, जनगणना, सर्वेक्षणे, शासनाच्या विविध योजना राबविणे तसेच प्रशासकीय कामांचा मोठा भार शिक्षकांवर टाकण्यात येतो. या सर्व कामांमुळे शिक्षकांना स्वतःच्या अभ्यासासाठी वेळ मिळणे कठीण होत असल्याची वस्तुस्थिती त्यांनी मांडली. सतत बदलणारे अभ्यासक्रम, वाढता शैक्षणिक ताण आणि प्रशासनाच्या वाढत्या अपेक्षा यामुळे अनेक शिक्षक मानसिक तणावाखाली काम करत असल्याचेही त्यांनी सांगितले. काही शिक्षक विविध आजारांनी त्रस्त असून आर्थिक अडचणींनाही सामोरे जात आहेत. अशा परिस्थितीत 10 ते 30 वर्षे सेवा बजावलेल्या शिक्षकांना पुन्हा कठीण अटींसह परीक्षा देण्यास भाग पाडणे योग्य नसल्याचा आरोप मिर्झा यांनी केला. याशिवाय अनेक शिक्षकांवर कुटुंबीय जबाबदाऱ्यांचा मोठा भार आहे. अनेक शिक्षकांच्या लहान मुलांचे संगोपन, अविवाहित मुलामुलींचे शिक्षण व विवाहाची जबाबदारी तसेच वृद्ध आईवडील व अविवाहित भाऊ बहिणींची जबाबदारी सांभाळताना शिक्षकांना मोठ्या ताणाला सामोरे जावे लागत आहे. या सामाजिक व कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे शिक्षकांना अतिरिक्त परीक्षेची तयारी करणे अधिक कठीण होत असल्याची बाबही त्यांनी अधोरेखित केली. शिक्षक समाज हा शिक्षण व्यवस्थेचा कणा असून त्यांच्या समस्या दुर्लक्षित राहिल्यास शिक्षणाच्या गुणवत्तेवर परिणाम होऊ शकतो, असा इशाराही त्यांनी दिला. त्यामुळे सेवेत असलेल्या शिक्षकांना दिलासा देण्यासाठी TET परीक्षेतील पात्रता गुण 60%वरून 40%पर्यंत कमी करण्याचा सकारात्मक निर्णय सरकारने तात्काळ घ्यावा, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. सरकारने शिक्षकांच्या भावना व वास्तव परिस्थिती लक्षात घेऊन निर्णय घेतल्यास शिक्षण क्षेत्राला मोठा दिलासा मिळेल, असा विश्वासही व्यक्त करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील बातम्यासाठी संपर्क करा. मुख्य संपादक वसीम शेख, मोबाईल 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.